नाशिक गाडी बाजारमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलोय पंकज मोटर्समध्ये. आपल्या चॅनलवर अनेक व्हिडिओ सुप्रो गाडीचे, पिकअपचे मी टाकत असतो. कस्टमर्सचे खूप चांगले चांगले अनुभव आपण व्हिडिओमध्ये बघत असता. आज एक गाडी नवीन सोल्ड झाली इथं. मस्तपैकी कस्टमर्सचा अनुभव आपण जाणून घेऊया. तुम्हाला गाडी घ्यायची असेल तर खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे, माहिती जाणून घ्या.
माझं नाव वैभव महादेव जारे.
अच्छा.
सर्वप्रथम आता आमच्या ग्रामीण भागामध्ये एक चर्चा आहे की बाबा सेकंड गाड्या खूप अ, चांगल्या भेटतात, पुण्याला वगैरे भेटतात, इकडे भेटतात, तिकडे भेटतात.
हम्म. हम्म, हम्म.
आणि एक सात वर्षा अगोदर आम्ही आपल्या पंकज मोटरवरून एक अ, टाटा एस गोल्ड म्हणून एक गाडी घेऊन गेलो होतो.
अच्छा.
पण अ, तरी पण आम्ही एक पुण्याची चर्चा ऐकलेली असताना आमच्या भागामध्ये तर आम्ही पुण्याला गेलो.
हम्म.
पुण्याला गेल्याच्या नंतर विषय असा झाला की आम्ही दोन दिवस पुणे फिरलो, पण आम्हाला काय गाडी पाहिजे अशी नाही भेटली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण मग तिथून परत आम्ही नाशिकला धाव घेतली.
अच्छा.
नाशिकला आल्याच्या नंतर आम्ही सर्वप्रथम सकाळी सकाळी नऊ वाजता आल्याच्यानंतर पहिले आपल्या पंकज मोटर्सला आलो. पंकज मोटर्सला आल्याच्या नंतर मनसोक्त अशी पाहिजे अशी दोन दिवसामध्ये जे नाही भेटलं ती गाडी आम्हाला आल्या आल्याच भेटली.
अच्छा. अच्छा.
आणि सगळ्याच गोष्टी सफिशियंट, योग्य दरात, सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित, असं जबरदस्त सगळ्या काही गोष्टी भेटल्या.
अच्छा.
आणि मेन म्हणजे जी गाडी पाहिजे सुपर कॅरी टर्बो इंजनमध्ये आणि डिझेल गाडी योग्य दरात भेटली तर आम्ही खूपच खुश आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे दोन दिवस ज्या नाराजीत होतो तर इथं आल्या आल्या आमची नाराजी दूर झाली.
हम्म, हम्म. तर कस्टमर्सचा अनुभव खूप चांगला आहे आणि तुम्हाला गाडी घ्यायची असेल तर नक्की पंकज मोटर्समध्ये या. खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे. धन्यवाद.